नमस्कार, मी सौ पौर्णिमा मंडलिक. पल्प प्रकाशन अहमदाबाद यांच्यामार्फत लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृती मंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांनी लिहिलेल्या ललित लेखांपैकी आधारवड या लेखाचे अभिवाचन करीत आहे. आधारवड. माझ्या वडिलांविषयी सांगायचं म्हणजे वडिलांचे मूळ गाव माद्याळ, तालुका गडहिंग्लज हे असून माद्याळ या गावी ते लहानाचे मोठे झाले. वडिलांचे पूर्ण नाव शिवपुत्र शाराप्पा कोरवी. आजोबा लहानपणीच वारले असल्यामुळे आजोबांना काय मला पाहता आलं नाही. आजीला मात्र मी अगदी जवळून पाहिले आहे. माझी आजी दिसायला खूप देखणी होती. ती धार्मिक वृत्तीची होती. तिचे नातवंडांवर खूप प्रेम होते. मी लहान असताना आजी माझा खूप लाड करायची. जेव्हा ती पंच्याहत्तर वर्षाची झाली तेव्हा तिला आजारानं घेरलं आणि त्या आजारातून ती काही उठलीच नाही. या गोष्टीचे वडिलांना खूप दुःख झाले. नंतर वडिलांना बदलीच्या ठिकाणी जाऊन राहावे लागले. तेव्हा मी इयत्ता तिसरीत होते. पूर्वी इयत्ता सातवी पासनंतर नोकऱ्या लागायच्या. माझे वडील इयत्ता सातवी पास झाल्यावर शिक्षक झाले. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून काम करू लागले. शिक्षकाची जबाबदारी पार पाडीत असतानाच स्वतःही पुढील शिक्षण घेऊ लागले. नंतर त्यांनी बी एड, एम एड केले. त्यासाठी सकाळी कॉलेजला जात असत व दिवसभर शाळेत शिकवण्याचे काम करीत असत. हे शिक्षण घेत असताना आईने त्यांना खूप मदत केली. कॉलेजवर जाऊन बाबांना आई डबा नेऊन देत असे. माझी आई कर्नाटकातील शमनेवाडी, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव या गावची. तिचे इयत्ता चौथीपर्यंतचे शिक्षण कन्नडमधून झाले होते. आई कन्नड छान बोलायची. माझे वडील महाराष्ट्रातील. वडिलांचे शिक्षण मराठी माध्यमातून झाले होते. ते अगदी शुद्ध मराठी बोलायचे. मग त्यांनी आईलाही मराठी शिकवण्यास सुरुवात केली. माझ्या वडिलांना शिक्षणाची खूप आवड होती. ते स्वतः नेहमी अद्ययावत ज्ञान घेत असायचे. ते इंग्रजी खूप छान बोलायचे. त्यांचे ते इंग्रजी बोलणे आम्ही ऐकतच बसायचो. मराठीसुद्धा खूप शुद्ध बोलायचे. आयुष्यभर आपली काळजी घेणारे आपले वडील यांच्याविषयी दोन शब्द लिहिण्याची इच्छा झाली म्हणून मी हे लिखाणातून व्यक्त करीत आहे. माझे वडील अतिशय हुशार होते. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी भरीव कामगिरी केली. आम्ही तीन मुली व एक मुलगा. वडील जिल्हा परिषदकडे असल्यामुळे त्यांच्या बदल्या व्हायच्या.
त्यामुळे मुलांच्या शिक्षणाची आबाळ होत आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्यात मी मोठी, त्यामुळे त्यांनी मला कोल्हापूरला शिकण्यास पाठवले. माझा भाऊ राजू आणि दोन बहिणी मंगल व सविता वडिलांची बदली कोकणात झाल्याने राधानगरी तालुक्यातील राशिवडे या गावी तिथल्या शाळेत जाऊ लागल्या. मी फक्त मोठ्या सुट्टीला राशिवडेला जात होते. घरातील सर्वांना मी सुट्टीत आल्यावर खूप आनंद व्हायचा. वडिलांना वडिलांनाही माझे कौतुक वाटायचे. ते माझे खूप लाड करायचे. माझ्या वडिलांचे माझ्या जीवनात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. त्यांचा उत्साह, त्यांचे नेतृत्व, त्यांची भाषाशैली, सकारात्मकता हे सर्व माझ्यासाठी प्रेरणादायी होते. माझ्या वडिलांचे व्यक्तिमत्व अद्भुत होते. विस्तार अधिकारी असताना त्यांना शाळा तपासणीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावे लागे. काही महत्त्वाच्या कामासाठीसुद्धा बाहेरगावी जावे लागत असे. पण अशी कामे बाबा मी सुट्टीत घरी आल्यावरच करायचे. गावी जाताना ते नेहमी मला आपल्याबरोबर घेऊन जायचे. बाबांच्या सोबत मी टू व्हीलरनी जायची. वडिलांना नवनवीन गाड्या वापरण्याची आवड होती. त्यामुळे ते वर्षा दोन वर्षाला गाडी बदलत असत. प्रत्येक गाडीवरून बाबांसोबत प्रवास करण्याची संधी मला मिळाली. आमच्या गावाकडे सोमलिंग देवाचे मंदिर आहे. माद्याळ, कसबा नूल, तालुका गडहिंग्लज हे बाबांचे मूळ गाव. तिथे सर्व चुलते म्हणजे मला चार चुलते होते, ते गावाकडेच राहायचे. आम्ही सुट्टीला गावाकडे गेलो की सर्वजण खूप खुश असायचे. आमचे कौतुक करायचे, भरपूर खायला घालायचे. त्यामुळे गावाकडे जाण्यात आम्हाला आनंद मिळायचा. संध्याकाळी देवळात कार्यक्रम असायचा. माझ्या वडिलांना लहानपणापासून संगीताची आवड, त्यामुळे ते हार्मोनियमवर गाण्याचा सराव करायचे. ते भजन छान म्हणायचे. भजन म्हणत असताना मलाही गायला शिकवायचे. संध्याकाळी देवळात भजनाचा कार्यक्रम असायचा. या कार्यक्रमात बाबा खूप सुंदर गायचे. या कार्यक्रमासाठी मलाही ते बरोबर घेऊन जायचे. हा प्रसंग मनाला मोहून टाकणारा असायचा. माझे बाबा नेहमी प्रसन्न व खुश असायचे. घरातील सर्वांना खुश ठेवण्याचा ते नेहमी प्रयत्न करायचे. ते आम्हाला शिक्षणासाठी जे काही लागेल ते सर्व ताबडतोब आणून द्यायचे. माझ्या मुलांनी खूप शिकावं, हुशार व्हावं, नेहमी पुढं असावं असं त्यांना वाटायचं. माझे वडील अतिशय धीराचे होते. ते आपल्या सर्व कठीण प्रसंगांमध्ये खंबीरपणे उभे राहायचे. त्यांच्या विचारांनी व अनुभवाने आम्हाला बरंच काही शिकता आलं.
कोणत्याही कठीण प्रसंगी ते हार मानायचे नाहीत. ते अतिशय कष्टाळू व प्रेमळ स्वभावाचे होते. माझ्या चुलत भावांच्या शिक्षणासाठी सुद्धा मदत करायचे. पुतण्यांना लवकर नोकरी लागावी म्हणून व्यावसायिक शिक्षण देण्याचे त्यांनी ठरविले आणि त्यांना डी एडला ॲडमिशन मिळवून दिले. माझे चुलत भाऊ गोपालदादा व बसाप्पादादा या दोघांची बारावी झाली आणि त्यानंतर डी एडला ॲडमिशन घेतले. मीठबाव, तालुका चिपळूण या गावी टी सी एचला त्यांना ॲडमिशन मिळाले. बाबा त्या दोघांनाही हजर करून गावी परत आले. मात्र महिना दोन महिन्यातच ते दोघे भाऊ सर्व सामान घेऊन घरी परत आले आणि आम्ही राशिवडेला होतो तिथे दोघे बाबांना सांगायला आले व बाबांसमोर रडू लागले. बाबांनी झाल्या प्रकाराबद्दल विचारणा केली असता भाऊ म्हणाला, तात्या, आम्हा दोघांना नीट मराठी बोलता येत नाही म्हणून प्राचार्यांनी कॉलेजमधून आम्हाला काढून टाकले आहे. दोघा भावांना गडहिंग्लजमध्ये माद्याळला सर्वजण कन्नड बोलत असल्यामुळे कन्नड भाषेवरच त्यांचे जास्त प्रभुत्व होते. मराठी तिथे कोणी बोलतच नव्हते. मग लगेच दुसऱ्या दिवशी बाबा दोघा भावांना घेऊन मीठबाव येथे पोहोचले. तेथील प्राचार्यांची भेट घेतली व प्राचार्यांना समजून सांगू लागले. बाबांनी समजावून सांगितले की इथून पुढे ते मराठीतच बोलतील, आता त्यांना हजर करून घ्या. मग प्राचार्यांना मराठीचा सराव जास्त करतील असे हमीपत्र देऊन कॉलेजवर हजर करून गावी परत आले. मराठीत बोलता आले नाही, उत्तर देता आले नाही तर मात्र इथून पुढे त्यांची गय करू नका असेही त्यांना सांगून आले. त्यानंतर मात्र त्या दोघांची कुठलीही तक्रार आली नाही. भविष्यात ते दोघे चांगल्या ठिकाणी म्हणजे कोल्हापुरातच नोकरीला लागले. एक भाऊ हायस्कूलवर नोकरी करून सेवानिवृत्त झाला तर दुसरा भाऊ केंद्र संचालक पदावरून निवृत्त झाला. अशा तऱ्हेनं बाबा सर्वांच्या मदतीला धावून येत असत. एक प्रसंग असा आला की मी कोल्हापूरहून दहावी झाल्यावर गावाकडे आले. आम्ही सर्वजण मग सुट्टीला माद्याळला आलो. उन्हाळी सुट्टी होती व चुलत भावाचे लग्नकार्य होते, ज्या जे माझ्या वडिलांनीच पुढाकार घेऊन ठरविले होते. पाच जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी हा लग्नाचा मुहूर्त ठरला होता. गावातच मोठ्या थाटामाटात घरासमोर लग्न केले आणि लग्नादिवशी माझा दहावीचा निकाल कळला. बाबा खुश झाले. माझा फर्स्ट क्लास मिळाला होता. माझी ही निकालाची बातमी सर्व पाहुण्यांना बाबांनी मोठ्या अभिमानाने सांगितली व मला सर्वांना पाया पडून आशीर्वाद घेण्यास सांगितले. सर्वांना पेढे वाटण्यास सांगितले. माझ्या वडिलांचे नाव शिवपुत्र होते. शिव म्हणजे शंकर, पुत्र म्हणजे मुलगा. लग्नकार्यात आशीर्वाद देण्यास कदाचित साक्षात गणपती आल्याचा मला भास झाला. साक्षात शंकराचा अवतार असणारे माझे बाबा माझ्या दृष्टीने देवच होते. लग्नाचा कार्यक्रम झाल्यावर पुन्हा आम्ही राशिवडे येथे परत आलो. जूनमध्ये वडिलांनी मला ताराराणी विद्यापीठ डी एड कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले व तिथेच वसतिगृहात माझ्या राहण्याची सोय केली. नंतर चार वर्षांनी माझ्या बहिणीची दहावी झाली. तीही चांगल्या मार्कांनी पास झाली. तेव्हा तिलाही निपाणी येथे टी सी एचला ॲडमिशन घेतले व यमकर्णी येथे मावशी राहत होती, तिच्याकडे तिची राहण्याची सोय केली. त्यानंतर धाकट्या बहिणीला कडगाव इंग्लिश मीडियमला डी एडला घातले. ती तेथे मुलींच्याबरोबर रूम करून राहू लागली. आम्ही तिघीही बहिणी शिकायला बाहेर होतो. तिघीही शिक्षिका पदावर रुजू झालो. शिक्षिका होऊन विद्यार्थ्यांना अध्यापन करण्याचे पवित्र काम स्वीकारले. समाजासाठी ज्ञानदानाचे कार्य करण्याचे भाग्य आम्हाला मिळाले. मी ताराराणी डी एड करीत असताना प्रथम शिंदे मॅडम प्राचार्य होत्या. त्यानंतर लगेच मोदी मॅडम प्राचार्य झाल्या. मोदी मॅडमचा दरारा खूप होता. त्यांचे व्यक्तिमत्व खूप वाखाणण्याजोगे होते. त्या अतिशय कडक शिस्तीच्या पण तितक्याच प्रेमळसुद्धा होत्या. पण तरीही सर्वजण त्यांना खूप घाबरायचे. त्यावेळेला आम्हाला शिकवणारा सर्वच प्राध्यापक वर्ग अतिशय चांगला होता. जोशी मॅडम सायन्स शिकवायच्या, दळवी मॅडम हिंदी, पाटगावकर मॅडम मराठी शिकवायच्या, निकम पाटील मॅडम भूगोल शिकवायच्या, सबनीस मॅडम शारीरिक शिक्षण व एन सी सी शिकवायच्या, भोसले मॅडम इतिहास, टेंगशे सर संगीत शिकवायचे. सर्वच गुरुजन आम्हाला खूप छान शिकवायचे. जाधव मॅडम कार्यानुभव शिकवायच्या. त्यावेळी आम्हाला पाक्षिक शाळा घ्यावी लागायची. म्हणजे पंधरा दिवस एखादी शाळा आम्ही चालवायचो. पूर्ण पूर्ण पंधरा दिवस प्रार्थनेपासून शाळा सुटेपर्यंत सर्व मुलींनी शाळा पाहायची. त्यासाठी आम्हाला महानगरपालिकेची नऊ नंबरची शाळा मिळाली होती. मोदी मॅडमच्या मार्गदर्शनानुसार अतिशय उत्कृष्ट नियोजन करून आम्ही शाळा चालवली. भविष्यात भावी शिक्षिका झाल्यावर आम्हाला काम कसे करावे लागणार याची अनुभूती मिळाली. शेवटच्या पंधराव्या दिवशी कार्यक्रमाचा निरोप समारंभ घ्यायचा असल्याने त्याचे नियोजन केले गेले. मोदी मॅडमना माझे वडील शैक्षणिक क्षेत्रात प्रशासन अधिकारी आहेत हे माहीत होते. वडिलांशी त्यांचे बोलणेही झाले होते. तेव्हा मॅडमनी पाक्षिक शाळेच्या निरोप समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माझ्या वडिलांना आमंत्रित केले. या कार्यक्रमासाठी माझे वडील आवर्जून वेळेत उपस्थित राहिले आणि त्या कार्यक्रमात भावी शिक्षणासाठी शिक्षिकेची भूमिका काय असावी, अध्यापन कसे करावे याविषयीचे खूप सुंदर मार्गदर्शन वडिलांनी आम्हाला केले. मला माझ्या बाबांचा खूप अभिमान वाटला.
त्यांनी केलेल्या भाषणाचे कौतुक मोदी मॅडमनीही केले. त्या म्हणाल्या, सर, तुम्ही आमच्या मुलींना खूप छान मार्गदर्शन केले. निश्चितच त्यांना भविष्यात तुमच्या या मार्गदर्शनाचा उपयोग होईल. अशा या माझ्या वडिलांचा मला खूप अभिमान आहे. त्यांच्याबद्दल मला नेहमी आदरयुक्त भीती असायची. माझे वडील हे माझ्या जीवनातील महत्त्वाचे उदाहरण आहे. मला माझ्या वडिलांविषयी खूप गर्व आहे. ते नेहमी म्हणायचे, आपण जरी शिक्षक झालो तरी आजन्म विद्यार्थी राहिले पाहिजे. नवनवीन गोष्टी शिकत राहिलं पाहिजे. शिक्षणाला वयाची अट नसते, असे ते नेहमी म्हणायचे. वयाच्या एकोणसाठाव्या वर्षी ते फोर व्हीलर चालवण्यास शिकले. सेवानिवृत्तीनंतर ते फोर व्हीलरच वापरत होते. त्यांच्या जीवनाचा आदर्श घेण्यासारखाच आहे. त्यामुळे सदैव त्यांच्या शिकवलेल्या मार्गावरच चालण्याचा मी प्रयत्न करीत आहे. आईला दुःख झालं तर ढसाढसा रडून ती मन मोकळं करते. पण बाबा कधी कुणाजवळ रडले नाहीत. त्यांना दुःख होत नव्हते असे नाही, तर ते आपलं दुःख कुणाजवळ व्यक्त करू शकत नव्हते. आपली दुःख ते लपवण्याचा प्रयत्न करतात. म्हणतात ना, आई रडून दुःख हलकं करते, तसं बाप उशीत तोंड लपवून रडत असतो. अशा या बापाची महती सांगावी तेवढी थोडीच आहे. कालांतराने माझ्या वडिलांना शुगरचा त्रास होऊ लागला. अचानक शुगर वाढली. ब्लड प्रेशरचाही त्रास होऊ लागला. या आजाराने ते त्रस्त झाले. एकदा चक्कर येऊन अंगणात पडले. त्यांच्या मेंदूला मार बसला. त्यानंतर दोन महिने ते बेशुद्ध होते. यातून त्यांना सर्व प्रयत्न करूनही वाचवता आले नाही. एक दिवस माझे वडील देवाघरी गेले. एक शांत सरळ मार्गी चालणारे वडील आमच्या वाट्याला आले होते. त्यांनी आम्हाला जन्म दिला. आपल्या मायेने निरंतर आम्हाला आनंदच दिला. सर्व मुलांना मार्गी लावत असतानाच स्वतःचे जीवन सार्थकी लावले. त्यांच्या जीवनाचे जे श्रेय होते ते त्यांचे स्वतःचे होते. जी मुक्ती मिळाली ती त्यांना मिळाली. आमचे श्रेय एवढेच की ते कोण होते ते आम्ही ओळखू शकलो. हे बाबांविषयींचं लिखाण कधीच संपू नये असे मला वाटते, पण नाईलाजाने इथे मी थांबत आहे. धन्यवाद.